अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. माझ्या दिव्यात्मन मित्र हो, माझ्या भक्तिमती माता भगिनींनो, श्रीगुरुचरीत्र एक अध्यात्मिक बोध. त्यामध्ये श्रीगुरु चरित्रातील जो प्रथमाध्याय आहे त्यामध्ये नामधारक जो भक्त आहे, जो साधक आहे, त्या साधकांनी भगवंताची स्तुती केली. एवढी तळमळीनं, एवढी कळकळीनं भगवंताची त्यांनी स्तुती केली तर भगवंत नामधारकाला प्रसन्न झाले, त्याच्यासमोर प्रकट झाले. भगवंताला स्तुती खूप प्रिय आहे. भक्तांनी जर भगवंताची जर स्तुती केली तर भगवंताला खूप आवडते. भगवंत हा स्तुतीप्रियच आहे. जे आपण आपली जर स्तुती आपण करून घेतली, मान करून मिळवून घेतला तर आपल्याला ते दोष लागतात. कारण आपण आपल्यामध्ये अहंकार असतो, देहाचा अभिमान असतो आणि आपण नश्वर आहोत, शाश्वत नाही. त्यामुळे या नश्वर देहाची स्तुती आणि मान जर आपण घेतला तर आपल्याला दोष लागतात. पण तेच जर भगवंताची आपण स्तुती केली तर भगवंत का आहे? शाश्वत आहे, दिव्य आहे, सत्य आहे. त्याची आपण स्तुती केली तर सत्याची आपण स्तुती केली असं ठरल्या जातं. सत्य आपल्या मुखामधून प्रगट होतं आणि तोच आपल्याला पुण्य लाभ होतो. म्हणून भगवंतही आपल्यासाठी स्तुतिप्रिय झाला. दिव्यात्मन मित्र हो, अशीच भगवंताची स्तुती आपण जर केली तर भगवंत आपणावरही प्रसन्न होईल. नामधारकाला एकच सांगायचं, नामधारकाचं चरित्रापासून आपल्याला एकच सांगायचं, एकच त्याच्यापासून आपण बोध घ्यायचा. ते एकच सांगतं की भगवंताची स्तुती जोपर्यंत तुम्ही मनोभावे स्तुती करत नाही, जोपर्यंत तळमळीनं कळकळीनं टाहो फोडून भगवंताची तुम्ही प्रार्थना करीत नाही, तोपर्यंत भगवंत प्रसन्न होत नाही. म्हणून लीन होऊन निरहंकारपणाने तळमळीने कळकळीने भगवंताची स्तुती करा. भगवंत जसे नामधारकाला प्रसन्न झाले तसे कुणालाही प्रसन्न होते.
भगवंताला म्हणा की हे भगवंत आहे त्रिमूर्ती दत्तराया, तूच सर्व जगाचा पालन करता आहेस, सर्व जगाचा उत्पत्ती करता आहेस, सर्व जगाचा संहार करता तूच आहेस. तू परम कृपाळू परम दयावंत आहे प्रभू. सर्व जगाची मायबाप तूच आहेस, सर्व जगाचा रक्षण करता तू आहेस. तू साऱ्या जगाची आई, आम्ही तुझे बालक आहोत. आम्ही बालक तुझ्याकडे नाही, आईकडे येणार नाही तर कुणाकडे येऊ? नाही भगवंता, या पामरावर आपण दया करा, कृपा करा. हे प्रभू, तुझा जय जयकार असो. असे वारंवार वारंवार त्या दत्त भगवंताची आपण स्तुती करा. बघा, भगवंत प्रसन्न अवश्य होतो, भगवंताची दया अवश्य होते. फक्त अंगी तळमळ कळकळ असावी, भगवंत अवश्य प्रसन्न होतो. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव.